आ देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन.
तर आता आपण वेळगिवे गावात आहोत आणि हे समोरच वाघिवरे, म्हणजे समोरासमोरच गाव आहे ते. तर आता आपण वेळगिवे गावामध्ये असलेलं ऐतिहासिक, म्हणजे इथली लोक याला पांडवकालीन म्हणतात, तर पांडवकालीन रामेश्वर मंदिरामध्ये चाललो आहे. जरा दर्शन घेऊया आणि नंतर आपण वाघिवरेमध्ये जाऊया. वेळगिवेचं रामेश्वर मंदिर बघतोय आपण. हे बघा, एका दगडात कोरलेलं मंदिर आणि ऐतिहासिक मंदिर आहे. आणि या मंदिरावरती आपण माहितीपर एपिसोड बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलला आहे. तर आता आपण फक्त दर्शन घेणार आणि इथून पुन्हा जाणार वाघिवरेला. ते सुंदर मंदिर आहे आणि तुम्ही पण कधी या परिसरात आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. ऐतिहासिक मंदिर आहे, श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर वेळगिवे. आणि इकडे कायम भक्त लोक येत असतात. हे बघा, अशा प्रकारे कोरीव मंदिर आहे. तर आता आपण रामेश्वर मंदिरामध्ये आलोय, श्रीदेव रामेश्वर.
चप्पल काढल्या तिथपासून शूटिंग करत
मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतोय.
सगळ्यात शेवटी व्हिडिओ मला द्या सगळ्यांनी.
समोर आमचे जोग साहेब, कोलेटकर साहेब आहेत. थोडासा अंधार आहे गर्भगृहामध्ये.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि ते काही भाविक लोक ऑलरेडी आलेले आहेत दर्शन केलं. ही विहीर आहे मंदिरातली. आणि आता पुन्हा आपण वरती जाऊया.
हे बघा, वरच्या बाजूने मंदिर असं आहे, म्हणजे एका दगडामध्ये कोरलेलं श्रीदेव रामेश्वर मंदिर. सुंदर आपलं दर्शन झालंय. तर आता आपण जाऊया वाघिवरे गावामध्ये आणि या मंदिराचा माहितीपर एपिसोड आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा. तर आता आपण वाघिवरेला जाऊया. समोरच वाघिवरे गाव आहे आणि हे समोर आलोबा मंदिर आहे, तिकडे सुद्धा आपण दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया वाघिवरे गावात. हे समोरचं आलोबा मंदिर. सुंदर निसर्ग आहे इथला आणि एकदम शांतता, निवार शांतता, फक्त पक्ष्यांचे आवाज. तर आता आपण आलो मंदिरामध्ये आहोत. स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे सुंदर मंदिर परिसर आहे आणि इथले कार्यक्रम सुंदर असतात. आता महाशिवरात्री यात्रा येईल, ती एकदम म्हणतात ना, आजूबाजूच्या 10-15 गावातले लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मोठी जत्रा भरते या ठिकाणी, श्री रामेश्वरची महाशिवरात्री जत्रा. नमस्कार, मी Sandeep Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे वाघिवरेला आणि आता मी आहे वेळगिवे गावामध्ये. हे आहे Devgad येथील वेळगिवे गाव आणि समोरच आहे, म्हणजे या वेळगिवे गावाच्या समोरच, म्हणजे बाजूबाजूला असलेलं गाव म्हणजे वाघिवरे. आणि या वाघिवरे गावामध्ये आहे सत्यनारायणची महापूजा, त्यांची वार्षिक महापूजा असते आणि गांगेश्वर मंदिरामध्ये असते. तर मी आता आलो आहे आपलं पांडवकालीन म्हणजे ऐतिहासिक अशा रामेश्वर मंदिरामध्ये. आताच आपलं दर्शन झालं आहे. तर आता आपण वाघिवरे गावामध्ये जाऊन त्यांचा पूजेचा कार्यक्रम बघणार आहोत कशा प्रकारे येतो. आणि ते मंदिरसुद्धा सुंदर मंदिर आहे, जंगलामध्ये म्हणजे एकदम डोंगरामध्ये जंगलामध्ये असलेलं मंदिर आहे. तर तिथला परिसरसुद्धा बघूया. मी जरा लवकरच तुम्हाला दिवसाचा तिथला निसर्ग दाखवायचा आज विचार आहे, त्याच्यामुळे म्हटलं दिवसाचा आपण संध्याकाळचे आता साधारण 5 वाजलेत, तर आता आपण वाघिवरे गावात जाणार आहोत आणि गांगेश्वर मंदिरामध्ये जाऊन तो परिसरसुद्धा बघूया कशा प्रकारे येतो. तर मी आता वेळगीवरून निघालो आणि वाघिवरे गावात चाललो आहे.
हां, इकडे सत्यनारायणाचा मांड आहे आणि इकडे पूजा बांधली आहे. तर आता आपण गांगेश्वर मंदिरामध्ये
तेलाची बाटली घ्या दादा, तेलाची बाटली घेतो.
आणि सध्या गांगेश्वर मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम यांनी हाती घेतलेला आहे. आणि इथे सुद्धा मंदिर बनवले मस्त. आणि इकडे पार्लेजी बिस्किटांचा वापर करून छत बनवले
कंटाळी.
हा आता आणून ठेवतो.
काय जरा इथं कोण आहे काय जाऊया आता मी घरी घेऊया. काय तिकडे ते पाकळ्या पडल्या ना, ते गोळा करत बसली होती.
आणि सुंदर सजावट केलेली आहे इकडे.
पाकळ्या सगळ्या गोळा करत बसली होती.
श्रीदेव गांगेश्वर मस्त सजवलेला, आपण गांगेश्वरांना सुंदर असे सजवलेलं आहे इकडे आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे.
बरोबर पडली होती बाकी सगळं करायचं.
म्हणजे बसलो इथे चालू आहे ना पूजा.
तिकडे चौघ जण आहेत ना.
जाऊन येतो
घालून द्यावा.
आणि सुंदर मंदिराच्या आकाराची पूजा, इकडे श्री लिहिलंय
खुर्ची बसला होता ना, क्रीम कलरचा टी शर्ट गाडीवाला.
सुंदर.
गाडीवाला बंटी, बंटी
तुम्ही इकडे बसला या साईडला. मला खुर्ची बनवला होय का तुझा भाऊ
बंटी तो मेवणा त्याच्याकडेच असतात ते.
आणि आता हे मंदिर जीर्णोद्धार करणार आहे. ते आता सध्या आपण बघतोय ते मंदिर
असतात तो त्याला बोलावलं कामाला.
त्याच्याकडे
पुरातन मंदिर बघतोय आणि आता या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे लवकरच.
नाही आता तो येणार नाही.
त्यांका ते जाणार आता, त्यांका खाली वाटत ना सोडून त्याच्यासाठी.
कॅमेरा आहे ना?
सुंदर असं मंदिर आणि मंदिर परिसर आणि अशी जुनी जुनी झाडं आहेत देवराईमध्ये. खूप मोठी देवराई आहे. इथून आपण ड्रोन शॉट सुद्धा घेतलेत आणि इथल्या निसर्गाचा तुम्ही आनंद घ्या ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओच्या एंडिंगला. आता खूप सारे कार्यक्रम असतात यांच्याकडे. संध्याकाळची वेळ, आता रात्र होईल तशी लोक येतील. आणि ही एक पुरातन अशी इकडे पुरातन असं देवाचं स्थान आहे आणि इकडे त्रिशूळासारखा आकार कोरलेला आहे बघा. असा सुंदर परिसर आहे बघा. चला, महाप्रसाद आहे आणि इकडे आणि अशी मोठमोठी झाडं आहेत देवराईमध्ये. हे पण एक सुंदर असं झाड आहे मंदिरासमोरच. आणि सुंदर सजावट केली मंदिरामध्ये.
हरपला. आ भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन.
कळोने सुख दुःख. हरपली तहान भूक, हरपली तहान भूक रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन. तुका म्हणे नोहे परती. तुझ्या दर्शने मागुती, तुझ्या दर्शने मागुती, तुझ्या दर्शने मारुती, तुझ्या दर्शने मारुती, तुझ्या दर्शने मारुती रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, गुंतले लोचन. रूपी गुंतले लोचन.
लाईनीत बसलो ते रॅलीवाले सगळे.
आ आ आ. श्री सत्यनारायण महापूजेला करीतो आम्ही भजन. श्री सत्यनारायण महापूजेला करीतो आम्ही भजन. तळेरे गावच्या रिक्षावाल्याना अमुचा प्रथम प्रणाम. तळेरे गावच्या रिक्षावाल्याना अमुचा प्रथम प्रणाम. तळेरे गावच्या रिक्षावाल्याना अमुचा प्रथम प्रणाम. श्री सत्यनारायण महापूजेला करीतो आम्ही भजन. गावच्या रिक्षावाल्याना अमुचा प्रथम प्रणाम. तळेरे गावच्या रिक्षावाल्याना. तळेरे गावचे स्फूर्ती स्थान होते सुनील तळेकर. रिक्षा संघटना अध्यक्षस्थानी अमुचे राजकुमार. जनतेसाठी धावून येती, जनतेसाठी धावून येती, न बघता दिवस रात्र, तळेरे गावचे. वेळोवेळी ही त्यांची सेवा, नसतो कधीच पैशांचा हेवा. ना बघता गरीब श्रीमंत, त्यांच्या मनात श्री भगवंत. प्रसंगी उठून धावून येतो, प्रसंगी उठून धावून येतो, नसते भय आणि चिंता. अमुचा प्रथम प्रणाम तळेरे गावच्या रिक्षावाल्यांना. श्री सत्यनारायण महापूजेला भजन. तळेरे गावच्या रिक्षावाल्यांना अमुचा प्रथम प्रणाम. जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबा.